सड़कें सूनी और गलियां वीरान है, सड़कें सूनी और गलियां वीरान है, देख मंजर परिंदे भी हैरान है, परिंदे भी हैरान है. खरखत्तों में आई फिर से नई जान, खरखत्तों में आई फिर से नई जान, और रोज झेलती है वो लाखों घाव, वो धरती माँ कितनी महान है, वो धरती माँ कितनी महान है. नमस्कार मित्रांनो, मी Anshita Panhashila Pravin Khaire, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे. मी पृथ्वी बोलते. धरती म्हणजेच पृथ्वी आणि हा एक असा सुंदर ग्रह आहे ज्यावर जीवन संभव आहे आणि ज्यावर आपण राहतो. पृथ्वीला भूमी, धरती, वसुंधरा, वसुधा, अवनी असे खूप काही अनेक नावे देण्यात आले आहे व पृथ्वीच्या अवतीभोवती खूप काही हिरवगार आहे, जसं झाडे झुडपे, पशु पक्षी, नद्या, सागर, डोंगर असं खूप काही या पृथ्वीवर लाभलेलं आहे व पृथ्वीला आईचा दर्जा देण्यात आला आहे. म्हणूनच आपण तिची जबाबदारी घ्यायलाच हवी, तिचं रक्षण करायलाच हवं. परंतु आज मनुष्य तिचं रक्षण न करता तिच्या अस्तित्वालाच नष्ट करत आहे, तिला हानी पोचवत आहे, तिला नुकसान पोचवत आहे, तिच्यावर अनेक पदार्थ तयार करत आहे, तिच्यावर न नष्ट होणारा कचरा, प्लास्टिक असे खूप प्रमाणे टाकल्या जात आहे. आज त्यामुळे ती नापीक होत आहे. आज मनुष्य पृथ्वीवर भूमी प्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण असे मोठ्या प्रमाणे केले आहे. म्हणून पृथ्वीला खूप काही नुकसान पोचत आहे. मनुष्य जेवढे तिचे नुकसान करणार ना, तेवढेच नुकसान मनुष्याचेच होणार, कारण तो तिला नापीक बनवत आहे, तिला नुकसान पोचवत आहे. परंतु तिला दुःख नाही, तिला आनंद वाटणार की दुष्टांचा नाश करण्यासाठी ते परमेश्वरांनी जन्म घेतला, मोठ्या मोठ्या महान पुरुषांनी माझ्यावर जन्म घेतला. या कृत्यांमुळे तिचा तर विनाश होईलच होईल, सोबतच मनुष्याचाही विनाश होईल. मित्रांनो, एवढेच बोलते की तुम्हाला या पृथ्वीवर सुख समाधाने राहायचे असेल ना, तर तिची जबाबदारी घ्या, तिचं रक्षण करा, तिला अस्वच्छ नका, तिला स्वच्छ ठेवा. धन्यवाद.